श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आषाढ महिना हा आता संपतच आलेला आहे. तर आषाढ महिना संपण्याआधी आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत हे सर्व आता आपण पाहूया. आषाढ महिना हा मर्याईचा महिना मानला जातो. आता प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळ्या रूढी परंपरा असतात, पण संपूर्ण महाराष्ट्रात ही परंपरा असेलच की आषाढ महिन्यामध्ये आपण देवीला नैवेद्य घेऊन जातो. आता प्रत्येक गावात आपल्याला साती आसरांचे मंदिर असेल असे नाही किंवा मर्याईचे मंदिर असेलच असे नाही. मग आपण काय करतो, आपल्या गावाची जी ग्रामदैवत आहे तिला आपण नैवेद्य दाखवतो. बऱ्याच ठिकाणी म्हसोबालासुद्धा नैवेद्य दाखवला जातो. आषाढ महिन्यामध्ये म्हसोबाची आपण पूजासुद्धा करत असतो. बऱ्याच ठिकाणी म्हसोबाच्या नावाने मांसाहाराचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच ज्याला आपण एखाद्या प्राण्याचा बळी देणे असं सुद्धा म्हटलं जातं. बघा, प्रत्येक गावात प्रत्येक समाजात वेगवेगळी पद्धत असते. तुमच्याकडे जर ही प्रथा नसेल, परंपरा नसेल, पण आषाढ महिन्यामध्ये एक तरी सुवासिनी जेवू घालायची असते. जसं हा महिना मरियाईचा महिना असतो, तिचा मान सन्मान करायचा असतो. आपली ग्रामदैवत असते अथवा गावात एक देवीचे मंदिर असते, माता लक्ष्मीचे मंदिर असते, कुठल्याही देवीचे मंदिर असले तरी सात नैवेद्य किंवा नै नैवेद्य. प्रत्येक गावात वेगवेगळी पद्धत असते. कोणी सात नैवेद्य दाखवतात तर कोणी नऊ नैवेद्य दाखवतात. नैवेद्य म्हणजेच नेमके काय, तर त्या नैवेद्यामध्ये तुम्हाला वरण भात, मेथीची भाजी, अगदी खीर केली तरीही चालेल आणि गोड पुऱ्या करायच्या आहेत. आपण जेव्हा दशम्या करतो, म्हणजे गोड पुऱ्या म्हणजे काय, तर जेव्हा आपण दशम्या करतो, गूळ टाकून पीठ भिजवून आपण त्या दशम्या मोठ्या करतो आणि भाजून घेतो. पण ह्यावेळेस त्या भाजायच्या नाहीत, तर त्याच्या गोड पुऱ्या करायच्या आहेत. याला खूप जास्त महत्त्व दिले जाते. दोन दोन पुऱ्या मिळून एक नैवेद्य ठेवायचा, असा सात किंवा नऊ नैवेद्य ठेवायचे. वरण भात, मेथीची भाजी, अगदी खीर केली तर अतिशय उत्तम. हे सगळं आपण जवळच्या देवीच्या मंदिरात जाऊन ते आपल्याला ठेवायचं असतं. नारळ फोडायचा असतो, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची असते आणि वर्षभर आपण ज्या मार्गाने जातो, आपला परिवार, आपल्या घरातील सदस्य ज्या मार्गाने जातात त्या मार्गी पण एक नारळ फोडायचा असतो. अशी पद्धत असते. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करा, पण देवीला नैवेद्य द्यायचं विसरू नका. त्याच्याबरोबरच तळण पण तळायचं असतं, ज्याला आपण कुरडई, भजी, पापड हे सगळं म्हणतो. हे सगळं झालं तर आषाढ महिन्यामध्ये एक तरी सवाष्ण जेवू घातलीच पाहिजे. आषाढ महिना हा देवीचा महिना मानला जातो. तुम्हाला या अष्टमी ते अमावस्येपर्यंत आपल्याला आपल्या घराच्या संरक्षणासाठी, घरात कुठलीही अडचण, बाधा, संकट कधीही येऊ नयेत यासाठी आपल्याला दुर्गा सप्तमी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आता दुर्गा सप्तशती पाठ हा घरातल्या कुलस्त्रीने करायचा असतो. ताई मी विधवा आहे, करू का? तर बिनधास्त करा. याला असं काहीही बंधन नाही, कुठलंही बंधन नाही. घरातल्या कोणीतरी हा एक पाठ अवश्य करावा. अगदी मंगळवारी किंवा शुक्रवारी, म्हणजे हे देवीचे वार असतात, मंगळवारी किंवा शुक्रवारी एक दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्ण करायचा आहे. ज्यांच्याकडे दुर्गा सप्तशती ग्रंथ नाही तर त्यांनी जवळच्या केंद्रातून तो घ्यावा. अगदी तुमच्याकडे देवी महात्म्य जरी असेल तर त्याचे देखील तुम्ही पठण करू शकता. पाठ केल्यावर मांसाहार घेऊ नका. ज्या दिवशी तुम्ही हा पाठ करणार आहात त्या दिवशी तुम्ही मांसाहार अजिबात घेऊ नका. मांसाहार कडकडीत वर्ज्य करा. तसेच गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे भैरवचंडीची सेवा करावी, जी अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तुमच्या जवळपास केंद्रात जर भैरवचंडीची सेवा होत असेल तर आवर्जून तुम्ही त्या सेवेला जा. भैरवचंडीची सेवा ही इतकी उच्च गेटीची सेवा आहे, जर आपण ती करायला गेलो तर सहज पाच ते सात हजार रुपये खर्च येईल. पण केंद्रात भैरवचंडीचे पाठ होतात. या काही ज्या मी सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही करायच्या आहेत. या आषाढ महिन्यात कुलदेवीची ओटी अवश्य भरावी. तुम्ही जी सवाष्णी जेवू घालणार आहात, तसेच तुम्ही जो वरण भात, मेथीची भाजी, पुऱ्या ह्याचा जो नैवेद्य दाखवणार आहात तेच भोजन जर तुम्ही एका सवाष्णाला दिलं, तिची ओटी भरलीत, अगदी ब्लाऊज पीस आणि गव्हाने जरी ओटी भरलीत तरी हरकत नाही. यथाशक्ती मनोभावे ओटी भरायची आहे. एक रुपये ते अकरा रुपये तुम्हाला दक्षिणा टाकायची आहे आणि जे काही साहित्य असेल, म्हणजे तुमच्या घरात जे काही उपलब्ध असेल ओटी भरायचं साहित्य, त्याने ती ओटी भरायची आहे. तिला लक्ष्मी स्वरूप मानून त्या स्त्रीची तुम्हाला मनोभावे ओटी भरायची आहे. या आठ दिवसात हे काम उरकून घ्या. आषाढ महिना हा देवीसाठी समर्पित महिना मानला जातो. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचे पठण देखील करायचे आहे. हे पठण तुम्ही तुम्हाला हवं तेवढ्या संख्येत, हवं तेवढ्या वेळा करू शकता, पण विषम संख्येत म्हणजे एक, तीन, सात अशा विषम संख्येत हे पठण तुम्हाला करायचे आहे. हे बघा, आता सेवा कधीही मोजून मापून करू नये, ही आपण देवासाठी करत असतो, त्यामुळे तुम्ही त्याला एखाद्या अंकामध्ये संख्येत पकडून ठेवू नका. मोजून मापून कधीही सेवा करू नये. आषाढ महिन्यात कुलाचार केला जातो, म्हणजे कुलदेवीला जाऊन दर्शन घेतले जाते. अगदी जाणेच शक्य नसेल तर घराजवळच्या मंदिरात जा, पण सेवा करा. आषाढ महिन्यात एक तरी सवाष्ण तुम्ही तुमच्या घरात जेवू घातली पाहिजे आणि कमीत कमी एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला पाहिजे. आता बघा, ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्यच नसेल, म्हणजे अगदी लहान मूल असेल किंवा घरातली भरपूर कामं असेल किंवा तुमच्या घरातले ओरडत असेल, म्हणजे काही काहींच्या घरात सेवा केली चालत नाही, घरच्यांना आवडत नाही, तर त्या त्या स्त्रियांसाठी म्हणजे तुम्ही सिद्ध कोचिका स्तोत्राचे पठण करा. सिद्ध कोचिका स्तोत्रम जेव्हा तुम्ही अकरा वेळा पठण कराल तेव्हा एक दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचे फळ मिळेल. पण जर तुम्हाला खूपच अडचण असेल तेव्हा तुम्ही असे करू शकता, पण जर तुम्हाला खरंच दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य असेल तर अवश्य करा. कुळाचार, कुलस्वामीची सेवा हे अतिशय महत्त्वाचे असते. या आठ दिवसात जेवढ्या सेवा सांगितल्या आहेत त्या करण्याचा अवश्य प्रयत्न करणे शक्यतो कराच. देवाची एखादी गोष्ट केलीत तर त्याने तुम्हाला काहीही नुकसान होणार नाही, उलट झाला तर तुम्हाला याचा फायदाच होईल. आता आजच्यासाठी फक्त इतकंच. जेवढं होता होईल तेवढी सेवा करा. श्री स्वामी समर्थ.